मागून पुढे, मागून पुढे, मागून पुढे यायचं होतं.
नाही तर बाजूला राहा बाबा, मी ऐकलं नाही.
वरळीतील गणपतींच्या प्रश्नांवरती बैठक आयोजित करण्यात आली होती.
आदित्यजी, आज आयुक्तांसोबत सर्वच वरळीतल्या गणेशोत्सवांच्या मंडळासोबत बैठक घेतली.
ही बैठक आमची दरवर्षी होते. साधारणपणे मला वाटतं प्रत्येक वॉर्डमध्ये अशी बैठक होते. स्थानिक जे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत त्यांच्यासोबत, गणपती मंडळांसोबत, की कुठे काही अडचणी येऊ शकतात का, मग ट्रॅफिकच्या काही समस्या आहेत का, मंडपांच्या काही हे गोष्टी असतात, त्या सगळ्यांची आज चर्चा झालेली आहे.
पण अनेकांचा एकच प्रश्न होता की जाहिरातींवरून ज्या जाहिराती रस्त्यांवरती लावल्या जातात त्याच्यामुळे काही समस्या आहेत ट्रॅफिकच्या.
मला वाटतं दोन तीन महत्वाचे आहेत. ट्रॅफिकचा एक विषय होता, जाहिरातींचा एक विषय आहे, तिसरा विषय म्हणजे नक्की डीजे म्हणजे काय, कारण अनेक ठिकाणी दहाची जरी डेडलाईन असेल तरी आधीच हे प्लग आणि वायर काढले जातात किंवा स्पीकर काढले जातात. तर ह्याच्यावर देखील मी सी पी साहेबांना पण एक पत्र लिहिणार आहे, त्यांच्याबरोबर थोडं एक मला संवाद करायचा आहे की ही मंडळ जे गणेशोत्सव साजरा करतात त्याच्यानंतर नवरात्र साजरा करतात, नक्की डीजेची परिभाषा काय आहे आणि काय चालतं काही नाही चालत हे आत्तापासून मंडळांना करणं गरजेचं आहे.
निवडणूक आयोगावरती
काही काही मंडळांमध्ये जी आहे ती एकंदरीत परवानग्यावरून नाराजी सुद्धा पाहायला मिळालेली आहे, त्याच्यावर आता काय नेमकं?
आता एक बघा ना, महत्वाची गोष्ट हीच आहे की मराठमोळा सण आहे आणि त्याच्यात मुंबई महानगरपालिकेने मध्यंतरीच्या काळात ते पंधरा हजार रुपये खड्ड्यांसाठी देखील त्यांनी लावले होते. आता हे सो कॉल्ड हिंदुत्ववादी सरकार आहे, हे मतांचं सरकार, हे निवडणूक आयोगाचं सरकार, हे क्लिअर झालं, शकुन राणीचं सरकार आहे.
खड्ड्यांच्या खड्ड्यांसंदर्भात जी आर काढला होता त्याच्या संदर्भात अजून देखील दोन हजार रुपये दंड काढला असं अजून शासन निर्णय
पण खड्ड्यांच्या संदर्भात मंगल दोन हजार रुपये.
हे करणार नाहीत, हे नुसतं नाटक करत आहेत, हे पुढे काही करणार नाहीत.
केलेला नाही.
निवडणूक आयोगावरती ज्या पद्धतीनं अनेक गोष्टी पुढे येतात या बाबतीत मनसेनं आज मुख्य निवडणूक आयोग आयोगाच्या आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी सुद्धा साशंकता या बाबतीत सगळी व्यक्त केलेली आहे. एकेका एकेकाळी राज ठाकरेंनी बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हाव्या म्हणून एक पत्रकार परिषद सुद्धा घेतली.
एकेकाळी भाजपने पण हे सांगितलं होतं, आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदाच्या आधी भाजप देखील अग्रेसर होतं की बॅलेटवरच निवडणुका व्हाव्यात. त्यांनी जिंकायचं रसायन काढलं आणि आता त्यांना बॅलेट काय, तुम्ही चंद्रावर पण वोटिंग घ्या, भाजपचे लोक जाऊन तिथे मतदान करून येतील असं त्यांनी ती सिस्टम बसवलेली आहे. शकुन राणे आता पाच वेळा मतदान करतायत. एक त्या मिंता देवी काय, त्या एकशे चोवीस वर्षाच्या जगातल्या सर्वात वयस्कर महिला दिसतात पंचवीस सारख्या आहेत, एकशे चोवीस एकशे पंचवीस. हे असे सगळे जे काही घोळ हे आम्ही पकडलेले आहेत. हे घोळ तर आहेतच, ह्याच सोबत आम्ही मागच्या आठवड्यात देखील इथे पत्रव्यवहार केलेला आहे आणि जवळ गरज पडली तर रस्त्यावर पण उतरू. पण इथे आता व्हीव्हीपॅट पण काढून टाकण्याचा प्रयत्न हे इथे निवडणूक आयोग करत आहे. नेमकं निवडणूक आयोगाने ठरवावं की निवडणुका घ्यायच्यात की सरळ ठराविक त्यांचे जे ओळखी पाळखीचे लोक आहेत त्यांना जाहीर करून टाकायचं की हेच जिंकले.
दिल्लीत ज्या पद्धतीनं आंदोलन झालं तशाच पद्धतीचं आंदोलन महाराष्ट्रात केलं जाणार आहे का?
देशभरात होणार, देशभरात होणार, पण मुख्य निवडणूक आयोग हे दिल्लीत बसतं. निर्लज्जपणा हा दिल्लीतून होतो म्हणून तिथे झालं.
आदित्यजी, जलजीवन जलजीवन योजनेअंतर्गत जो कंत्राटदार होते त्यांनी सांगलीत एकाने जी ती आत्महत्या केली होती. आता या संदर्भातलं पत्र माझाच्या हाती आलं आहे. एकीकडे केंद्र सरकारने पैसे द्यायला हात वरती केलेले आहेत, पस्तीस हजार कोटींची थकबाकी राज्य सरकारकडे फाईल आली, वित्त विभागाने सुद्धा ती फाईल डावलून दिलेली, पस्तीस हजार कोटींचं कंत्राट.
असंच तुम्ही माहिती काढा, पीडब्ल्यूडी मध्ये देखील आहे. आमच्याकडे वरळीमध्ये बीडीडी आहे, पोलीसच्या सगळ्या क्वार्टर्स आहेत, तिथे स्वच्छता असेल किंवा इतर काही दुरुस्तीची कामं असतील, कॉन्ट्रॅक्टर हल्ली कोणी पुढे नाही काम घ्यायला. का तर सरळ सांगतात तुम्ही थकबाकी ठेवता, तुम्ही पैसे देत नाही. हे आहेत म्हणजे आता सुनील शिंदेजी इथे आहेत, मी आहे, आम्ही दोघे जेव्हा त्या ऑफिसमध्ये जातो की हे काम नाही झालं, ते काम नाही झालं, अधिकारी सरळ आम्हाला सांगतात की साहेब कॉन्ट्रॅक्टर कोणी टेंडर भरत नाही का, तर पैसे वेळेवर दिले जात नाही.
सर
ठाणे ठाणे
संपूर्ण
पंधरा
महापालिका
महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय खोके खोके काही काही लोक बॅग घेऊन वगैरे बसतायत, पण कॉन्ट्रॅक्टर्स जे खरोखर कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, लाडके कॉन्ट्रॅक्टर्स नाही, खरे कॉन्ट्रॅक्टर्स, त्यांना पैसे मिळत नाही.
ठाणे महापालिकेनं अनधिकृत बांधकामांचा दंड जो आहे हा घेणार नाही, तो माफ केलेला आहे.
सर
अशा पद्धतीचं परिपत्रक नगर विकास खात्याकडनं काढलं गेलं आहे. कशा पद्धतीनं बघताय तुम्ही?
मला वाटतं एक महत्वाचं ह्याच्यात की अनधिकृत बांधकाम ही एक गोष्ट झाली, जे अनधिकृत मुख्यमंत्री राहिले त्यांच्याबद्दल काय त्यांनी उत्तर द्यावं आम्हाला.
सर पंधरा ऑगस्टला पंधरा ऑगस्टला आपण
मग ते लिंबूंचं काय झालं, ज्यूस तरी बनवलं का त्यांनी?
सर पंधरा ऑगस्टला कल्याण डोंबिवलीमध्ये देखील मा
ते दिल्लीत जात असताना सीआयएसएफनी नुसतं खाकीत ते रुमाल असतो, त्याच्यात काय काय ते पाहावं.
भास्कर जाधवांच्या वक्तव्यावरून राजकारणात नव्या चर्चा रंगू लागलेल्या आहेत.
सर
ब्राह्मणांना टार्गेट केलं जाते असं वगैरे वगैरे ब्राह्मण संघटना अशा पुढे येऊ लागलेल्या आहेत. तुम्ही ते वक्तव्य ऐकलेलं आहे.
नाही, मी ऐकलं नाही अजून ते वक्तव्य, ऐकल्यानंतर बोलतो.
सर पंधरा ऑगस्टला कल्याण डोंबिवलीमध्ये मांस जे नॉनव्हेज आहे त्याचं बंदी आणली होती. आता नाशिक आणि मालेगावमध्ये देखील आणले काय?
आम्ही ह्याचा कडकडून विरोध करू. ह्याच्यात पंधरा ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेनं नाही, आयुक्तांना बिलकुलही नाही. लोकांनी काय करावं, काय नाही करावं, काय खावं, काय नाही करावं, काही नाही खावं हे त्यांना सांगण्याचा अधिकार नाही. आम्ही जाहीर आवाहन करतोय की ज्यांना नॉनव्हेज खायचं त्यांनी खावं. ह्याच्यात व्हेज नॉनव्हेज हा वादच नाहीये. अनेक लोक व्हेज खातात ना, त्यांना विरोध नाहीये, पण जे नॉनव्हेज खातात, जे आमच्यासारखे लोक नॉनव्हेज खातात, आमचे अगदी पाहिलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये जे आमचे आगरी कोळी बांधव आहेत ते काय करणार त्या दिवशी?
सर आपण
आणि हे तुम्ही काय आमच्यावर व्हेजिटेरियनिझम लादताय? आमच्या राज्यात येऊन आमच्यावर तुम्ही लादताय?
मुंबई महापालिकेच्या
काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नी रमेश चेन्नीथला आहे, त्यांनी आता पुण्यात नुकतंच माध्यमांशी संपर्क साधलेला आहे आणि ते असं म्हटले की दोन्ही बंधू जर एकत्र आले तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, पण सद्यस्थितीत राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत नाही. तुम्ही या सगळ्या नाही, पण आता महाविकास महाविकास आघाडीतले नेते पण ऍक्सेप्ट
मग अजून त्याच्यात अजून काय बोलायचंय? आता फॅक्च्युअली जे काही ते बोललेत,
मुंबई मुंबई महापालिका
करायला लागलेले आहेत कार्यकर्त्यांच्या.
चिंता करू नका, महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल. सगळे जे काही पक्ष या देशात आपण पाहतोय लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे, कारण लोकशाही नाही राहिली तर इथे कुठचे विषयच राहणार नाहीत, तुम्हाला आवाज उठवायला काही संधीच मिळणार नाही.
मुंबई महापालिकेच्या शाळेंचे विषय समोर येत आहेत. कुलाब्यातील शाळा या शाळेची इमारत मोडकळीस आलेली आहे म्हणून गेल्या
त्याचबरोबर माहीमची पण
हो
महिनाभरापासून दोन हजार
शाळा, माहीमची पण शाळा.
भांडूपची पण.
विद्यार्थी हे घरी बसलेले आहेत. पालकांची अशी मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर शाळा.
विशालजी, आपण मला अजून एका शाळेचा तसाच विषय पाठवला होता, तो देखील आम्ही घेतला होता. मुख्य गोष्ट हीच आहे, आपण आपल्याला आठवत असेल आमच्या काळात मग मराठी शाळा असतील किंवा इतर भाषिकांच्या शाळा असतील, मुंबई महानगरपालिका जे चालवतं ते उत्तम दर्जाचं आम्ही करत होतो आणि जास्तीत जास्त प्राधान्य हे आरोग्य आणि शिक्षणावर देत होतो. चार म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे आपले मेडिकल कॉलेजेस आहेत, दवाखाने आहेत, तसंच शाळेंमध्ये I B, I G C S E, C B S E board आणले एस एस सी सोबत, दहावीपर्यंत मराठी अनिवार्य करून देखील. आणि हे सगळं होत असताना गेल्या दोन तीन वर्षामध्ये सरकार पडल्यानंतर ही सगळी यंत्रणा कशी कोलमडून पडलेली आहे हे आपल्याला दिसतंय. मुख्य गोष्ट हीच आहे की एखादी इमारत दुरुस्त करायची की प्रायव्हेट कोणाच्या घशात घालायची, हा निर्णय आयुक्तांना बिलकुलही नाही, त्यांना अधिकार नाही. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर लोकप्रतिनिधी आल्यानंतर हे सगळं ठरवलं जाईल आणि मुंबई हिताचं ठरवलं जाईल.
सर, औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं होतं त्यामुळे
मराठी एकीकरण समितीचे उद्या आंदोलन कबूतरखान्याजवळ होणार आहे. खरं तर ज्यावेळेस शिवसेना किंवा कोणीही आंदोलन करतं तेव्हा गुन्हे दाखल केले जातात.
हम्म.
जैन धर्मियांनी आंदोलन केलं, चाकू हातात पाहायला मिळालं.
आमचं म्हणणं एवढंच आहे, तिकडचे स्थानिक जे कोण आजूबाजूचे रहिवासी आहेत त्यांचं म्हणणं देखील लक्षात घ्यावं.
जिस तरीके से हम देख रहे हैं कि लगातार राहुल गांधी वोट चोरी को लेकर आवाज उठा रहे हैं, राहुल गांधी ने कहा है कि हम कॉन्स्टिट्यूशन को प्रोटेक्ट कर रहे हैं।
बिल्कुल प्रोटेक्ट कर रहे हैं, क्योंकि वोट चोरी हम सिर्फ हवा में कुछ बात नहीं कर रहे हैं. आ, बहुत सारे ऐसे लोगों को हमने दिखाया है, जो वो आदित्य श्रीवास्तव है, शकुन रानी है, मिंता कोई देवी है. आ, मिंता देवी दुनिया में सबसे बुजुर्ग लेडी देश में, एक सौ चौबीस साल की. फोटो कुछ अलग दिख रहा है, ये इनका उम्र, इनकी उम्र कुछ अलग दिख रही है. वैसे ही अगर आप देखें तो शकुन रानी ने पांच बार वोटिंग किया है, तीन बार बेंगलुरु में और एक बार, दो बार उत्तर प्रदेश में. आज पालघर की एक केस आई है, पांच वोटिंग इपिक नंबर है. तो ये सारी जो वोट चोरी है जिसकी वजह से भाजपा जीतते आई है पिछले पाँच छः सात सालों में, ये हमने पकड़ी. और इस पे कोर्ट में जाने की जरूरत नहीं, क्योंकि कोर्ट में भी कल ई सी ने कहा है हमको आपको भी ये दस्तावेज नहीं देंगे. तो क्या ई सी कोर्ट से भी ऊपर है? हम तो कह रहे हैं कि हम सारे लोग जो है ये जनता से चुन के आए हैं और हमारा अधिकार है, ये हक बनता है कि चुनाव आयोग हमें जवाब दे, क्यों हम इधर उधर जाए?
लगातार जैसे पाकिस्तान की बात करें, पाकिस्तान धमकी दे रहा है अगर सिंधु नदी पर डैम बनता है तो हम मिसाइल मार के उड़ा देंगे, ऐसा धमकी दे रहा है।
नहीं, ये बिल्कुल पाकिस्तान धमकी दे रहा है, लेकिन अपनी जो सरकार है, भाजपा की जो सरकार है, उनका जवाब क्या है उस धमकी को कि बी सी सी आई जाके क्रिकेट खेलेगी उनके साथ. क्यों बी सी सी आई क्रिकेट खेले उनके साथ? पिछले साल आपने देखा होगा बी सी सी आई के जो उच्च अधिकारी है वो वहां शाहिद अफरीदी हो या दूसरे सारे पाकिस्तानी क्रिकेटर्स हो, उनके साथ पार्टी कर रहे थे. पिछले साल जो हमें बताया था कि हिंदुओं पे अत्याचार हो रहा है बांग्लादेश में, उसी बांग्लादेश को बी सी सी आई ने बुला के इस देश में टेस्ट मैच खेली थी. तो क्या बी सी सी आई देश के ऊपर है? क्या बी सी सी आई हिंदुओं के ऊपर है? क्या बी सी सी आई जो जवान अपने शहीद होते हैं उनकी शहादत से ऊपर है? ये जवाब बी सी सी आई हमें दे. क्या ये जवाब हो सकता है उनकी धमकी को कि हम जाके क्रिकेट खेलेंगे? नहीं हो सकता ये.
लगातार हम देख रहे हैं कि कल्याण डोंबिवली का जो नगर निगम, उन्होंने एक अलग तरह का फरमान निकाला है कि
कल्याण डोंबिवली के जो महापालिका के आयुक्त हैं उनको सस्पेंड किया जाए, जो भी हो, मुझे पता नहीं वो कौन है, क्योंकि वेज नॉन वेज ये मुद्दा उनका नहीं है. स्वतंत्र दिन पे हम क्या खाएं हमारा अधिकार है, हमारा स्वातंत्र्य है. वो नहीं हमें बता सकते कि वेज खाएं नॉन वेज खाएं. हम तो बिल्कुल नॉन वेज खाएंगे, हमारे घर में खाते हैं. हमारे घर में नवरात्रि को भी हम हमारा जो प्रसाद होता है उसमें प्रॉन्स होते हैं, मच्छी होती है, क्योंकि ये हमारी परंपरा है, ये हमारा हिंदुत्व है. और वहाँ के जो आगरी कोळी बांधव है वो कहाँ जाएंगे?
ये कोई धर्म की बात नहीं और ये कोई देश हित की बात नहीं है कि वेज नॉन वेज खाओ, जो भी खाते हो घर में क्यों घुस के बात करें. वो जो महापालिका के आयुक्त है, उन्होंने देखना चाहिए कि उनके जो काम में जो कमियां है, जो रास्ते पे गड्ढे हो या वो पलावा का ब्रिज हो, उसकी वजह से दुनिया.